हाय मित्रांनो, नमस्कार. कसे तुम्ही? I hope चांगलेच असेल. मी पण चांगले आहे, तुम्ही पण चांगले असाल. माझ्या डोळ्यात पाणी वगैरे येत असेल तर नाही पुसले मी आता, तर डोळ्यात पाणी वगैरे दिसत नाही तुम्हाला. तर हे बघा, मी कांदा कापलेला आहे बघा, एवढे बसून कांदे कापलेत. तर अंड्याची चटणी बनवायची आहे आपल्याला. तर चला मग सुरुवात करते मी अंड्याची चटणी, कारण ना मला आज बुर्जी खाऊशी वाटले. तर म्हणलं चला बुर्जी पटमनी करून खाऊ परत, नाही का श्रावण लागले की आपल्याला काही खाता वगैरे येतच नाही, त्यामुळं चला म्हणलं बुर्जी पण खाऊन टाकू तेवढं करून, म्हणजे नाही का मनाला शांती की परत 1.5-2 महिने तर नाहीच भेटत, तुम्हाला तर माहितीच आहे. चला मग बुर्जी बनवू पटकन. पहिलं काय टाकणार आहे, तेल टाकलं तर बघा जिरं टाकते मी. अंड्याची चटणी करते तर मस्त जिरे टाकते, तेल पण भरपूर टाकले, म्हणजे 2 पळी टाकले तेल मी, जास्त नाही. आता बघा लगेच कांदा पण टाकते, मस्त बारीक कापलेला आहे. एका हातात मोबाईल आहे माझ्या आणि त्यामुळं एवढं मला टाकता नाही येणार. भरपूर कांदा कापले मी, ऑलमोस्ट सर्वांना पुरायला पाहिजे चटणी. अजून कांदा आहे टाकते. चला मी कांदा टाकून घेते. तर मस्त कांदा एवढं टाकून घेतले आणि थोडंसं लाल व्हायला लागले. तर ह्याच्यातच आपण ॲड करू मीठ. तर मीठ पण हे परतून घेते मस्तपैकी मोबाईल. आणि त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या घेतले 4, तुम्हाला जसं तिखट आवडतं तसं. आणि मी टोमॅटो नाही घेतले ह्यावेळेस, जरा दरवेळेस टोमॅटो टाकते तर ह्यावेळेस जरा नाही टाकायचं मला, जरा नवीन नाही का, दरच वेळेस टोमॅटो टाकून खाते तर त्यावेळेस म्हटलं जरा फक्त कांद्याचं बनवायचं. बघा परतून परतून घेते, अजून जरा गुलाबी उसर परतून घेते. तर आता दुपारचं टायमिंग आहे आणि मी स्वयंपाक करत बसले. स्वयंपाक म्हणजे काहीच स्वयंपाक नाही, फक्त अंड्याची चटणी, सकाळची कोबीची भाजी आहे, चपाती आहे आणि आज वरण भात वगैरे काहीच केलं नाही मी. तर फक्त म्हणलं आज अंडा भुर्जी आणि चपाती खायचं कधीतरी जरा. आणि मी आमच्या घरात आहे ना रोज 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 वरण भात असतो, एक दिवस असं नसतं. फक्त मी चिकन केल्यावरच नसतं, नाही तर रोज वरण करतेच मी. आणि तुम्हाला वाटत असेल नाही का वरण मेन म्हणजे कसं आमच्या महाराजांनाच वरण लय आवडतं. मला तर आमटी आवडते, मला वरण आवडतं पण एवढं नाही, पण आमटी आवडते जास्त वरणापेक्षा.
तर बघा, कांदे ऑलमोस्ट थोडं थोडं लाल व्हायला लागले. लय पण जाळून नाही टाकायचं बरं का, थोडंसं. म्हणजे हे का रेसिपी दाखवते मी, लेडीजला तर ऑलमोस्ट सर्वांनाच येतं, पण जेंट्स लोकांना पण नाही का, घरात मम्मी बहीण वगैरे कुठं बाहेर गेले, कोण नसल तरी तुम्ही म्हणजे सिम्पल आहे, कांदा मिरची टोमॅटो कोथिंबीर टाकायचं, अंडे आणायचं मस्त टाकायचं आणि बुर्जी बनवायचं. आणि पाव आणायचं किंवा ब्रेडचं पाकिट आणायचं आणि खायचं. बाहेर हॉटेलमध्ये पैसे घालवण्यापेक्षा घरातलं कधी पण शुद्ध खाणे. एक मिनटं, काय झालं होतं, कवर ना ते जरा फाटले वाटतं, ढिल्लं झाले, तर असं धरलं होतं ना तर कवर निसटला तर मोबाईल पडायला आलता, त्यामुळं तुम्हाला म्हणलं एक मिनटं थांबा. तर ऑलमोस्ट कांदा झाले जरा गुलाबी. चला मग मी अंडे टाकून घेते. वाटलंच तर हे का नाही, गुलाबी झाले ना जरा मस्त, लय पण नाही पण थोडे झाले. ओके, 4 अंडे टाकले आता मोजून. आणि ह्याच्यातच आपण काय करणार आहे, थोडंसं मसाला, हो का, मसाला पण ॲड केलं आणि थोडंसं हळद पण ॲड केलं. थांबा, हळद संपले तर हो का, अंबारी हळद, मीठ तर टाकलेलंच आहे. आणि ह्याच्यातच कोथिंबीर थोड्या वेळाने टाकते. तर आता हे मसाला मी परतून घेते. अजून जरा हळद टाकले मी आणि हे कोथिंबीर टाकते, तर परतून घेते. चला तर मित्रांनो, मस्तपैकी अंड्याची बुर्जी झालेली आहे, तयार आहे. चला मग आता खायला बघा, तुम्हाला दाखवते मी ह्या साईडने. इतकं मस्त झालेलं, खूप झालं, खूप मी म्हणजे नाही का थोडीशी टेस्ट करून बघितली तर खूप खूप म्हणजे छान लागते. तर चला मग मस्तपैकी आपली अंडा बुर्जी तयार. कसं वाटलं रेसिपी सांगा मला कमेंटमध्ये. ओके, चला तर मग आता मी जेवून घेते, कारण मला आता भूक लागलेली आहे. कारण ऑलमोस्ट अंडा बुर्जी म्हटलं तर गरमागरमच खायला पाहिजे, थंड झाल्यावर नाही मग चांगले वाटत. तर गरमागरम मस्तपैकी मी जेवण करून घेते. चला तर तुम्हाला पण कधी खाऊशी वाटलं तर प्लीज करून खावा पटापटा. चला तर मग बाय.